नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आजचा विषय आहे तो महाराष्ट्रातील पर्यटन, त्याच्यातल्या 21 संधी आणि या संधीचा उपयोग करण्याचा मी पण प्रयत्न करतोय आणि तुम्ही पण करू शकता. तर या ज्या 21 संधी आहेत ना, तर म्हणजे असे 21 स्पॉट आहेत. मला असं वाटतं जर तिथे तुम्ही टुरिझम करण्याचा प्रयत्न केलात किंवा उद्या रेस्टॉरंट उघडण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला त्याच्यामधून ना चांगली संधी उपलब्ध होऊ शकते. आणि काही काही लोकेशन्स आहेत ना तर त्या तशा अननोन आहेत, पण यामध्ये तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे ना याच्याबद्दल पण आपण डिस्कस करणार आहोत. सो पहिल्यांदा आपण वन बाय वन हे जे सगळे स्पॉट आहेत, हे जे सगळे ठिकाणं आहेत, ओके, तर त्याच्याबद्दल जाणून घेऊया. सो बघा, आता माझा जो प्रवास सुरू झाला ना या टुरिझम क्षेत्रामध्ये, तो माझा कोकणातील माझं गाव आहे देवगड तालुक्यामध्ये मिठबाव, जे समुद्रकिनाऱ्यापासून हार्डली 100 मीटरवरती आहे. तर तिथेच माझं हे नेटिव्ह प्लेस असल्यामुळे मी माझं टुरिझमची सुरुवात ना तिथूनच केली. सो माझं जे एक छोटं घर आहे तर त्याच्यावरती 2 रूम काढल्या एक्स्ट्रा आणि त्याच्याशिवाय मोठ्या घरामध्ये पण अजून 2 एक्स्ट्रा रूम होत्या. तशा 4 रूम मिळून मी पर्यटन क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली आणि त्याला 2 वर्ष झाली. पण त्याच्या आधी जवळजवळ 6 वर्ष मी आता कॉन्टेंट क्रिएशन करतो आहे. ओके, सो कॉन्टेंट क्रिएशन करताना सुरुवातीला मी कोकण आणि मुंबईच्या आजूबाजूचा प्रदेश हा सगळा प्रचंड फिरलो आणि त्याच्यातला जे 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 असे स्पॉट आहेत, मला असं वाटलं की बाबा हां, यांचं पर्यटनदृष्ट्या खूप चांगलं ॲडव्हान्टेज आहे आणि इथे कशा प्रकारे रिसॉर्ट्स आहेत, होमस्टेज आहेत, त्यांचा बिझनेस कसा आहे, तर मला हे जाणून घ्यायला ना नेहमीच आवडलं. तर त्याच्यामुळे मी त्या रिसॉर्ट ओनर, होमस्टे ओनर किंवा हॉटेल ओनरबरोबर ना नेहमीच गप्पा मारल्या आणि चांगले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. सो त्याचा कुठेतरी मला फायदा होतो आहे आणि आज मला माहिती आहे की कोकणातलं जे पर्यटन आहे, ओके, म्हणजे मी तळ कोकणातलं म्हणतो आहे, तर त्याचं सीझन काय आहे, त्याचे वर्षातून आपण किती बिझनेस एक्सपेक्ट करू शकतो. जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये तुमचा तळ कोकणातला बिझनेस आहे तर तो पूर्णपणे ठप्पच होऊन जातो किंवा ऑलमोस्ट निग्लिजिबल होतो. पण अशाच वेळी जर तुम्ही कर्जतसारखी ठिकाणं बघितला, लोणावळ्यासारखी ठिकाणं बघितलात, डहाणू, बोर्डी, मुरबाड, अलिबाग यासारखी ठिकाणं बघितलात ना, तर ती एकदम जोशामध्ये येतात, तर तिकडे प्रचंड बिझनेस असतो. तुम्हाला असं नेहमीच जाणवत राहिलं आहे की जर तुम्ही या क्षेत्रामध्ये येत आहे आणि जर तुम्हाला स्पेसिफिकली Maharashtraपुरचा कोस्टल एरिया आणि MMR आणि PMR रिजनच्या आजूबाजूच्या एरियामध्ये जर तुम्ही पर्यटन करण्याचा प्रयत्न करताय तर तुम्ही चांगल्या प्रकारे सक्सेसफुल होऊ शकतात. आता मी MMR आणि PMR region म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आणि पुणे मेट्रोपॉलिटन रिजन याचा संदर्भ का घेतला, कारण बघा शेवटी कसं आहे की जेव्हा आपण एखादा बिझनेस करण्याचा म्हणतो तेव्हा कस्टमरकडे स्पेंडिंग कॅपॅसिटी आहे का आणि आपला कस्टमर कोण आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे आणि त्याची स्पेंडिंग कॅपॅसिटी किती आहे हे पण माहिती असणं आवश्यक आहे. आता जे फॅक्ट आहेत ते फॅक्ट आहेत, मुंबई आणि पुण्यामधली लोकं यांच्याकडेच आज कॅपॅसिटी आहे पैसे जास्त मोठ्या प्रमाणात स्पेंड करण्याची आणि त्यांची इच्छा पण आहे. कारण तुम्हाला मुंबईमध्ये माहिती आहे की कशा प्रकारच्या वातावरणामध्ये लोकं राहतात, किती हेक्टिक जीवन जगतात, 5 to 6 days ते प्रचंड काम करतात आणि त्यानंतर मग घड्याळाच्या काटांवरती त्यांचं आयुष्य चालू असतं आणि मग कुठेतरी त्यांना एक विश्रांती हवी असते आणि सेन्स ते एवढं काम करतात त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसा पण बऱ्यापैकी असतो आणि तो त्यांना तो स्पेंड पण करायचा असतो. आता याच्यामध्ये ना मेजरली तुम्ही बघायला गेलात ना तर लोक कशा प्रकारे स्पेंड करतात ना किंवा कशा प्रकारे ट्रॅव्हल करतात महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात मी म्हणतोय तुम्हाला, ते महाराष्ट्राच्या बाहेर पण करतात आणि ॲब्रॉडला पण जातात, पण त्याचं एक वेगळं गणित आहे. ओके, तर त्याच्यामध्ये मी पडत नाही आहे कारण माझा जो एक्सपिरियन्स राहिला आहे तो कुठे राहिला आहे तर MMR रिजनच्या आजूबाजूचा प्रदेश. कारण मी मुंबई टू डहाणूला बऱ्यापैकी फिरत असतो, मुंबई टू नाशिक पण मी बराच फिरलो आहे, मुंबई टू पुणे पण माझं ट्रॅव्हल होत राहिलं आहे, सातारा, कोल्हापूर आणि याच्या खालचा जो प्रदेश आहे म्हणजे महाबळेश्वर, तापोळा इथे पण आपण बऱ्याच वेळा व्हिजिट केला आहे. कोस्टल आपला जो प्रदेश आहे तो मी एवढ्या वेळा पिंजून काढलेला आहे, त्याच्यामुळे ते सगळं आता तोंडपाठ झालेलं आहे. ओके, सो याच्यामध्ये जर तुम्ही प्रामुख्याने बघितलात ना तर वीकेंड ट्रिप, वीकेंड पिकनिक किंवा वीकेंड टुरिझम हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे की बाबा मित्र, फॅमिलीचा ग्रुप यांना फक्त 2 दिवसासाठी किंवा वीकेंडसाठी कुठेतरी बाहेर जायचं असतं, तर त्यावेळी ते मुंबईच्या आजूबाजूची जी ठिकाणं आहेत एक 2 ते 3 तासावरती, मॅक्स टू मॅक्स 4 तासावरची जी ठिकाणं, तर ती एक्सप्लोअर करायला जातात. आणि जेव्हा मे महिन्याची सुट्टी असते, दिवाळीची सुट्टी असते, 31ची सुट्टी असते, तेव्हा ती जरा मुंबईपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात. आता याचे रिझन्स ऑफकोर्स आपले रोड्स आहेत, आपले ग्रेट रोड्स, तर त्याच्याबद्दल मी नेहमीच बोलत आलेलो आहोत की टेक्निकली गोवा मुंबईपासून 500 किलोमीटरच आहे. जर आपण चांगले रस्ते बनवले आणि जर गाडी 80 ते 100च्या स्पीडने जाते तर गोवा हार्डली 6 तासावरती आहे. ओके, ज्यावेळी गोवा 6 तासावरती आहे तर त्यावेळी तळ कोकण एक 5 तासावरती म्हणू शकतो किंवा रत्नागिरी किंवा दापोली हा जो प्रदेश आहे हा 3-4 तासावरती येऊ शकतो. पण आजची परिस्थिती तशी नाही आहे. इन फ्युचरमध्ये तशी परिस्थिती होईल आणि त्या प्रकारे मग टुरिझम डेव्हलप होईल आणि मोठ्या प्रमाणात मुंबई पुण्यातली लोकं पण तळकोकणात जायला लागतील. पण आज काही तशी परिस्थिती नाही आहे. ओके, तळकोकणातलं पर्यटन हा एक वादातील विषय आहे. ओके, त्याच्याबद्दल माझी काही मतं आहेत पण त्याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. पण आता आपण मूळ मुद्द्यावरती येऊया की अशी कोणती ठिकाणं आहेत ओके ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अनुषंगाने टुरिझम किंवा रिसॉर्ट इंडस्ट्री किंवा रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये उतरू शकता. तर आता मी काही नावं घेतो, त्यातली जी नावं सुरुवातीची आहेत ना ज्याच्यामध्ये माझा बिझनेस आहे, देवगडमध्ये मिठबावमध्ये माझाच होमस्टे आहे. तर तुम्ही एक्सपिरियन्स विचाराल तर आत्तासुद्धा देवगड तसं टुरिझममध्ये प्रचंड मागे आहे. ओके, मोठ्या प्रमाणात इथे पर्यटक येत नाहीत. पर्यटक येतात कुठे, 2 नंबरची डेस्टिनेशन ती म्हणजे Malvan. Malvan, Tarkarli, Devbag, it is a hotspot in Sindhudurg district. Okay, सगळे लोक जे फिरायला येतात ते प्रामुख्याने मी तर म्हणतो 90% लोकांना राहायला येतात ना तर ते मालवण, तारकर्ली, देवबाग हा त्यांचा बेस असतो आणि या बेसवरून ना ते सिंधुदुर्ग जिल्हा एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ते देवगडमध्ये येतात पण ते देवगडमध्ये स्टे करायला बघत नाहीत. ओके, त्यांचा स्टे असतो मालवणमध्ये, ते म्हणते तारकर्लीला करतील किंवा ते चिवल्याला करतील आणि तिथून ते एक दिवस देवगड ट्रिपला येतील. म्हणजे तिथे कुणकेश्वर म्हणा, देवगडची पवनचक्की म्हणा, देवगडचं लाईट हाऊस म्हणा, देवगडचा किल्ला म्हणा, आमच्या गावातला गजबादेवीचं मंदिर म्हणा, मिठबावचा सुंदर समुद्रकिनारा म्हणा, आचरा म्हणा, ओके, या सगळ्या गोष्टी, विजयदुर्ग किल्ला म्हणा, तर या सगळ्या गोष्टी विजयदुर्ग किल्ल्यापर्यंत बरेच जण जात नाही, तर त्याच्याबद्दल पण आपण बोललं पाहिजे. पण अगेन वेगळा विषय, पण तिथे तर राहायला येत नाही. त्यामुळे देवगडचं जे टुरिझम आहे ना, मला असं वाटतं अजून डेव्हलप व्हायला एक 5 ते 10 वर्ष नक्कीच लागतील. टोटली डिपेंड आहे की मुंबई गोवा हायवे आणि आता एक नवीन प्रपोज हायवे आहे, मुंबई गोवा कोस्टल हायवे, तो कशा प्रकारे आणि किती जलद गतीने कंप्लीट होतो, ओके, तर त्याच्यावरती याची गणित असतील. तर देवगड आणि मालवण. सो देवगड आता या क्षणी जर तुम्हाला असं हवं असेल की बाबा मी पैसे टाकतो आणि मला आज त्याच्यातून बिझनेस आला पाहिजे, तर देवगड मी तुम्हाला रेकमेंड नाही करणार. ओके, जर तुम्ही लाँग टर्म इन्व्हेस्टर असाल, जर तुम्हाला पैसे टाकायचे आहेत जमिनीमध्ये आणि तुम्हाला जर एखादा रिसॉर्ट किंवा हॉटेल बांधायचं आहे आणि तुम्हाला असं वाटतं की हां बाबा I will hold it आणि मग काही वर्षानंतर मला त्याचे बेनिफिट्स मिळतील, तर you can invest in Devgad. If you want quick money तर तुम्ही मालवणमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आणि मला असं वाटतं ना, प्रत्येक वेळी ना इन्व्हेस्ट करण्याची गरज नाही. आता लोकांचे बरेचसे परसेप्शन्स आहेत. आता देवगडमध्ये जे माझी प्रॉपर्टी आहे ती आमची अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे. मालवणमध्ये मी प्रॉपर्टी विकत घेतली आहे. ओके, सो ती लोनवरती घेतलेली आहे. ओके, ती जागा मी NA करून घेतली, लोन केलं, म्हणजे मी पण सेफ झालो, तशा प्रकारे मी ते केलं. पण कर्जतमध्ये मी रिसॉर्ट चालू केला तर लोकांचे असे बरेच परसेप्शन्स आहेत की बाबा मी ते रिसॉर्ट विकत घेतलं. बघा, मी पण एक लोअर मिडल क्लास किंवा मिडल क्लास महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे, तर माझ्याकडे काय एवढा पैसा नाही आहे आणि एवढं काय मी कमवत नाही. ओके, जे काय कमवतो ते मी बिझनेसमध्येच इन्व्हेस्ट करतो आहे, त्याच्यामुळे मला थोडंफार एक्सपांड करता येतं. पण कर्जतमध्ये मी जी प्रॉपर्टी घेतली आहे ती लीजवरती घेतलेली आहे. Okay, so long term lease आहे, 5 इयर्सची लीज आहे. ओके, ॲग्रीमेंट्स वगैरे प्रॉपरली करून. So that is another option. जर तुम्हाला एखादा बिझनेस करायचा आहे ना, तर प्रत्येक वेळी जागेमध्ये इन्व्हेस्ट करू नका किंवा रिसॉर्ट किंवा होमस्टे बांधण्याचा प्रयत्न करू नका. बऱ्याच वेळा प्रॉपर्टीजना लीजवरती अवेलेबल असतात, long term lease, short term lease. तिथे जा, तो धंदा करून बघा आणि मग तुम्हाला कळेल की बाबा तुम्हाला तो धंदा जमतोय की नाही जमतोय, की धंद्याची गणितं कशी आहेत, तो कोणत्या लेवलला तो धंदा केला पाहिजे. आज मी कर्जतमध्ये एप्रिल आणि मे महिना 2 महिना धंदा केला आहे, त्याच्यामुळे आता मला कर्जतमधली गणितं कळायला लागली. पण मला थोडी गणितं आधी कळायला लागली, कारण गेले 2-2.5 वर्षे मी कर्जतमध्ये जातोय, वेगवेगळ्या रिसॉर्ट ओनरचं जे प्रमोशन्स असतात, मार्केटिंग असतात ते करतो, त्याच्यामुळे मला तो धंदा ऑलरेडी माहिती होता, त्याची गणितं माहिती होती, त्याच्यामुळे मला थोडं बेटर पडतं. आणि ऑफकोर्स माझ्याकडे सगळ्यात मोठा सपोर्ट आहे तो मार्केटिंगचा. ओके, आणि that is reason म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगतो की मी पण आता एक्सपांड करण्याचा प्रयत्न करतोय, but I am looking for a partners. Okay, जे लोकल पार्टनर असतील. ओके, जर समजा तुमचं कर्जतमध्ये रिसॉर्ट असेल, एक छोटं रिसॉर्ट बघतोय मी, त्याच्याबद्दल मी बोलेन की 15 ते 20 कॅपॅसिटीचं रिसॉर्ट किंवा एखादा 4 BHK 5 BHK villa, again 15 ते 20 कॅपॅसिटीचा. ओके, तर तो असा का बघतोय, कारण जनरली आता लोक फिरायला जातात ना, तर ते एक 10 ते 15च्या ग्रुपमध्ये जातात, कधी कधी तो 20चा ग्रुप होतो. आणि पण त्यांना जेव्हा फिरायला जातात तेव्हा त्यांना प्रायव्हसी हवी असते, त्यांना कोणाबरोबर ना ती जागा शेअर करायची नसते. आणि that is one of the major reason लोक आजकाल प्रायव्हेट रिसॉर्ट किंवा प्रायव्हेट विला प्रिफर करतात. ओके, जे मुंबईच्या आसपास फिरायला जातात तेव्हा जेव्हा तुम्ही, मला असं वाटतं आता मालवणचा माझ्या बंगल्याला जो रिस्पॉन्स मिळतो त्याचं एक स्पेशल रिझन म्हणजे तेच आहे की तुम्हाला तुमच्या फॅमिलीबरोबर किंवा तुमच्या फ्रेंड्सबरोबर प्रायव्हसी मिळते. हॉटेलमध्ये गेल्यावरती काय होतं, अरे 4 रूम इकडे आहेत, अरे तिकडे अजून एक ग्रुप आलेला आहे, स्विमिंग पूल कॉमन आहे, मग तुम्हाला ते शेअर करायचं आहे, भांडणं होऊ शकतात, काही इश्यू होऊ शकतात, लोकं कम्फर्टेबल नसतात, तेवढे मग लोकं ओपन अप होत नाहीत, त्यामुळे ते प्रायव्हेट प्रॉपर्टीज बघतात. Okay, so that is the reason जर तुमचं कर्जतमध्ये एखादं रिसॉर्ट असेल, ओके, छोटंसं रिसॉर्ट असेल आणि तुम्हाला माझ्याबरोबर कोलॅबरेशन करायचं असेल किंवा तुम्हाला ते लीज आउट करायचं असेल, so still I am open. आपण एकत्र मिळून सुद्धा याच्यामध्ये काम करू शकतो. तसंच काही गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत, I will update about it, कारण माझं काही लोकांबरोबर बोलणं चालू आहे. सो चौथा जो मला स्पॉट वाटतो ना तो म्हणजे अगेन महाबळेश्वर, पंचगणी आणि तापोळा. तर आता जेव्हा मी मे महिन्यामध्ये ना टेम्परेचर बघत होतो ना, तर टेम्परेचर बघितलं ना तुम्ही तर सगळ्यांचं टेम्परेचर 30च्या वरती होतं. म्हणजे तुम्ही मुंबईचं टेम्परेचर बघा, पुण्याचं टेम्परेचर बघा, देवगड म्हणा, मालवण म्हणा, अलिबाग म्हणा, ओके, माथेरान पण म्हणा, या सगळ्यांचं टेम्परेचर होतं ना तर ते जास्त होतं 30च्या वरती. आणि हा जो आपला जो पट्टा आहे, ओके, मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, गोवा याच्या अलीकडचा समुद्र, इकडून सगळं समुद्राकडे येणारा पट्टा, याच्यामध्ये फक्त एकच असं ठिकाण होतं ज्याच्यामध्ये जे टेम्परेचर होतं ना ते 25च्या खालती होतं आणि ते म्हणजे महाबळेश्वर. आणि टेम्परेचर हे आता इन्क्रीज होतच राहणार आहे, तर त्याच्यामुळे त्या अनुषंगाने जर तुम्ही विचार करायला गेलात ना तर Mahabaleshwar will be a key spot. Okay, so again जर तुमचा महाबळेश्वरमध्ये बंगला असेल, पंचगणीमध्ये बंगला असेल, तापोळ्यामध्ये, आणि जर तुम्हाला रिसॉर्ट चालवायला द्यायचं असेल, विला चालवायला द्यायचं असेल किंवा माझ्याशी कोलॅबरेशन करायचं असेल, okay, so still you can contact me. Again तुम्हाला स्वतःहून स्वतःचा बिझनेस सेटअप करत असेल तरी मोस्ट welcome, तुम्ही तिथे जाऊन करू शकता. ओके, इधर मी तर तुम्हाला नेहमीच ॲडवाईस करेन की तुम्ही लीजवरती घ्या, लीजवरती घेऊन तुम्ही आधी बिझनेस समजावून घ्या and then you get into the investment and other things. Okay, आधी बिझनेस समजला तर पाहिजे. ओके, सो त्यासाठी लीज हा खूप चांगला ऑप्शन आहे. आणि ॲज अ पार्टनरशिपमध्ये तुम्ही माझ्याशी पण डील करू शकता की आपण दोघं पण मिळून पार्टनरशिपमध्ये ही जी सगळी ठिकाणं आहेत, महाबळेश्वर, पंचगणी, तापोळा जो स्पॉट आहेत, ओके, तर तिकडे आपण काम करू शकतो. Okay, fifth thing is of course Alibag. Okay, most मला असं तर व्हिजिटेड प्लेस आहे अराउंड मुंबई, कारण असं डेडली कॉम्बिनेशन आहे की मुंबईपासून जवळ पण आहे आणि मुंबईपासून आता तिकडे जाण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन्स क्रिएट झालेले आहेत. ओके, लवकरच आता विरार टू अलिबाग एक रिंग रोड पण क्रिएट होतो आहे, त्यानंतर मग ट्रेन पण येते आहे लवकरच अलिबागमध्ये, कर्जतमध्ये पण येते आहे बाय the way, आणि त्याच्याशिवाय जेट्टीने पण जाता येतं तुम्हाला. ओके, रोरो सर्व्हिसेस आहेत त्यातून जाता येतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात क्राऊड अलिबागमध्ये जातो आहे. सो अगेन आपण अलिबागमध्ये लवकरच काम सुरू करतो आहे. ओके, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट करेनच आपल्या व्हिडिओमधून किंवा रील्समधून. But then this is the area. Okay, मुंबईच्या जवळ आहे आणि हे जे एरिया मी तुम्हाला सांगतो ना, बघा देवगड आणि मालवणचं कसं आहे की वर्षातून फक्त 100 दिवसांचा बिझनेस आहे. तो सुद्धा खूप म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे बिझनेस आणू शकता तर, ब्रँड बनवू शकता तर. मग जनरली बिझनेस ना 70 ते 80 दिवसांचाच आहे आणि देवगडमध्ये तर तो 30-40 दिवस किंवा 50 दिवसांचाच आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. पण ही जी ठिकाणं आहेत, कर्जत म्हणा, महाबळेश्वर म्हणा, अलिबाग म्हणा, ओके, इथे जो बिझनेस स्टार्ट होतो ना तो 120पासून स्टार्ट होतो, तो 150 ते 200पर्यंत पण जाऊ शकतो जर तुमच्याकडे चांगली मार्केटिंग आहे. आता हे मी 120 150 काय म्हणतो की समजा तुमचा एखादा विला आहे तर तो 365 दिवसांपैकी किती दिवस बुक राहणार, ओके, त्याच्याबद्दल मी म्हणतोय. कारण आता माझं रिसॉर्ट म्हणा तसं तर होतं काय की आता कर्जतमध्ये म्हणा, अलिबागमध्ये म्हणा, महाबळेश्वर पंचगणीमध्ये म्हणा, महाबळेश्वर पंचगणीसाठी मोठा क्राऊड येतो तो पुणे आणि पिंपरी चिंचवडमधून येतो आणि मुंबईमधून पण बऱ्यापैकी क्राऊड जातो. पण सो याच्यामध्ये महाबळेश्वर ना पुण्यापासून ना 3 तासाच्या अंतरावरती आहे. जे अलिबाग, कर्जत, मुरबाड यासारखे जे प्रदेश आहेत किंवा त्याच्यामध्ये बदलापूर, अंबरनाथ ही ठिकाणं पण येतात, खोपोली पाली पण येते. ही जी सगळी ठिकाणं आहेत ना ही मुंबईपासून ना एक 3 तासाच्या अंतरावरती आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडं डहाणू, वाडा आणि बोर्डी पण ॲड करू शकता. सो इथे होतं काय की लोक विकेंडला पण येतात, त्याच्याशिवाय वन डे ट्रिप पण प्लॅन करतात किंवा वन नाईट ट्रिप पण प्लॅन करतात. त्याच्यामुळे इथे जर तुम्ही तुमचा बिझनेस सेटअप करताय, म्हणजे रिसॉर्ट सेटअप करताय, ओके, किंवा तुमचा एक villa with swimming pool setup करताय, तर तुमची जी ऑक्युपन्सी आहे ना तर ती जास्त आहे. त्याच्यामुळे कसं होतं की समजा तुम्ही काही पैसे इन्व्हेस्ट केलात तर समजा तुम्हाला एक 100 ते 150 दिवसांचा बिझनेस आहे तर तो कन्फर्म मिळून जातो, 100चा तर बिझनेस मिळून जातो. असं तसं करून तुम्ही जर चांगल्या प्रकारे मार्केटिंग करताय आणि जर तुम्ही उत्तम मार्केटिंग करताय तर तो तुमचा बिझनेस तुम्ही 150 दिवसांपर्यंत पण खेचू शकता. तर त्याच्यामुळे होतं काय की इथे बिझनेसची ऑपॉर्च्युनिटी जास्त आहे. ओके, कारण तुम्ही जे पैसे इन्व्हेस्ट करता त्याच्यातून तुम्हाला चांगलं इन्कम मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर त्याच्यामुळे बघा देवगड, मालवण यासारख्या ठिकाणी किंवा रत्नागिरी, गणपतीपुळे किंवा मुरुड म्हणा, त्याच्याशिवाय लाडघर म्हणा, दापोली म्हणा, या ठिकाणी बघा पर्यटन आहे. ओके, म्हणजे जेव्हा लोकं जातात ना तेव्हा ते 2-2 3-3 दिवसासाठी जातात, पण ते किती वेळा जातात, असे लॉंग विकेंड किती येतात वर्षातून, किंवा एप्रिल महिना, मे महिना यावेळीच गर्दी होते किंवा 31stला, तर ती गर्दी किंवा हे जे लॉंग विकेंड आहे त्यावेळी लोकं जी ह्या आजूबाजूचे प्रदेश आहेत तर तिकडे तर जातच असतात, त्यावेळी तिकडे पण गर्दी असते आणि तिकडे पण गर्दी असते. पण जेव्हा ऑफ सीझन असतो, जसं पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये तळ कोकणातलं पर्यटन तर ऑलमोस्ट बंद असतं, पण जे मुंबईच्या आजूबाजूचं पर्यटन आहे किंवा जे पुण्याच्या आजूबाजूचं म्हणजे महाबळेश्वर म्हणा, पंचगणी म्हणा, तापोळा म्हणा, तर ते पावसाळ्यामध्ये पण चालू राहतं. ओके, आणि त्याच्यामुळे तुम्हाला जास्त ऑक्युपन्सी मिळते आणि तुम्हाला चांगला बिझनेस करता येतो. सो मोठं मोठं म्हणाल ना तर हे दोन डिफरन्सेस आहेत, हे जर तुम्ही समजून घेतलात ना तर तुम्ही चांगल्या प्रकारे या टुरिझम बिझनेसमध्ये काम करू शकता.
आणि दुसरं म्हणजे ठिकाणाची लिस्ट, जसं मी तुम्हाला बोललो की खूप मोठी आहे. ओके, आता तरी आपण म्हणजे देवगड, मालवण, कर्जत, महाबळेश्वर आणि अलिबाग ही 5 ठिकाणंच डिस्कस केली आहेत आणि याच्यामध्ये ही वेल नोन ठिकाणं आहेत, पण अशी पण ठिकाणं आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती नाही आहे किंवा तुम्हाला तेवढा मार्केटचा अंदाज नसेल की बाबा इथे आपण टुरिझमचा बिझनेस किंवा हॉस्पिटॅलिटीचा बिझनेस करावा की न करावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. पण आता या व्हिडिओमध्ये नको, ते आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आणि जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही या गोष्टीबद्दल काय विचार करता ते. आणि जर तुम्हाला माझ्याबरोबर पण जॉईन करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही मला सांगू शकता ॲज अ पार्टनर म्हणून, किंवा तुमची स्वतःची प्रॉपर्टी असेल तर तुम्हाला लीज आउट करायची असेल तर do let me know. आणि बाकी आपली सिरीज कंटिन्यू राहीलच, अजून बरीच प्लेसेस आहेत. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.